कारण पाऊस काय उघडणार नाही. तर आता हे बघा पाऊस चालू आहे. आता जेवण मित्रांनो हे बघा आवाज. मित्रांनो पाऊस कमी झाला आहे. आता आम्ही रेनकोट घालून आलो आहे बघा, कारण आता चार वाजले आहेत.
हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. तर आज मी कामाला आलो आहे. तर बघा इकडं टॅमॅटो आहे, तर या टॅमॅटोची फिटिंग चालू आहे.
मित्रांनो एकाच जागी पानावरती पाण्याचा थेंब थांबलेला आहे, कारण हे पूर्ण चिकनं पान आहे आणि याला म्हणतात आळूचं पान. आमच्याकडे आळूचं पान म्हटले जातं. तुमच्याकडे काय म्हणतात असेल तुमच्या भाषेमध्ये माहीत नाही, तर कमेंटमध्ये सांगा. छोटे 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 आळूचे पानं लागलेले आहेत आणि याची भाजी खूप छान लागते. याचे पातोड पण केले जातात आणि भाजी पण केली जाते. तर तुम्ही कधी खाल्ली असेल तर कमेंट सांगा. आणि टॅमॅटोचं रान बघा, हिरवगार एकदम भारी ना, बघायला भारी वाटतं. आणि काकांची चालू आहे बायडिंग, तर आम्ही दोघं पण बायडिंग करतोय ना आणि आपला ब्लॉग पण शूट करतोय आणि काम पण चालू आहे. तर आम्ही दमलो होतो खूप, ऊन पण भरपूर होता. तर म्हणलं आता ताण पण भरपूर लागली आहे, तर चला आता पाणी पिऊन घेतो. आम्ही आता दोघं पण बसलो आहे, थोडी विश्रांती पण होईल आणि आपला पाणी पण पिणं होईल, कारण आज फुल भरपूर गरम करतो आहे. शक्यतो पाऊस शंभर टक्के पाऊस येणार आहे असं वाटतं आहे, कारण गरमाटच एवढं करतो आहे.
पूर्ण घाम आलाय.
मला तर बघा ना किती घाम आला आहे, पूर्ण घामागर्दी झालो आहे, कारण ऊनच एवढं आहे, त्याच्यामुळं घाम तर येणं. वरती पाऊस बघा पूर्ण काळा काळा झाला आहे, शंभर टक्के पाऊस येणार आहे.
टॅमॅटोला फुलकळी बघा कशी लागली, मस्त ना.
फुलकडी बघा.
हे बघा,
पंजा दाखवलं सात ते आठ, कंप्लीट सात ते आठ आहे मोजून प्रमाणे.
हे बघा सात ते आठ फळं लागले आहेत, म्हणजे फुलकळी लागले त्याच्यातून येईल. आता ऊन पडलाय, ऊन लागायला लागलाय.
बायडिंग करून करून हात पूर्ण लाल झाले,
चक्कूपासून वरचा सगळ्या मॅट लावेल.
कारण पकडीना तार पिळावं लागत आहे, त्याच्यामुळं हात ना पूर्ण चुचडे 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 झाले. काय काय म्हणता?
चक्कूपासून तिकडे वरच्या मॅट लावेल होत्या.
आणि या झाडामध्ये इकडे वरती गेला.
म्हणजे तिकडं केळी तुम्ही लावल्या होत्या असं ते
हा, त्याचं बघ ना तिकडे.
आपले गावठी केळ आहे का वेगळे असेल हो, गावठी नसेल बहुतेक. तर मित्रांनो इकडे केळीचे झाडं लावले आहेत बघा, ते बघा तुम्हाला मी ते पण दाखवतो. आणि त्याला केळी पण आले आहेत ते पण दाखवतो. पेरू पेरू
बस दाखव ना पुढं पुढे बस आहे.
काय
तेव्हा इकडे बस आहे, तेव्हा तिकडे.
काय
ये मोठा बस काढ ना त्याच्यात.
मी आलोय पेरू खायला. हे बघा इकडे काम चालू आहे. इकडे पेरूचं झाड आहे बांधावरतीच आहे. तर म्हणलं चला आता थोडंसं दमलो पण होतो, म्हणलं आता थोडंसं पेरूवर टाइमपास करू, कारण अजून जेवणाची सुट्टी झाली नाही आहे. तर मग आता काकांनी आलो आहे पेरू खायला. तर काका आता पेरू बघताय, कारण पेरू का पावसाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळं पेरू काही थोडे खराब निघतात ना, त्याच्यामुळं मग आम्हाला चांगले चांगले आम्ही शोधतोय. हे बघा हे बघा इकडं पण पेरू आहे. सापडला का? हो इकडे एक आहे ना.
खराब होते ते. काढ काढ ना काढ.
हे बघा तोडलाय पेरू, मस्त आहे.
याला इकडे काढ.
जास्त पिकल नाही खायचा, थोडा कच्चच खावा लागतो. जास्त पिकलमध्ये नाही का खराब निघते, आळ्या बिळ्या निघायची शक्यता जास्त असते पावसाळ्याच्या दिवसात. इकडे बघा नारळाचं झाड आहे, त्याला नारळ पण लागले आहेत, पण मग आज नाही आम्ही पाडणार, जेव्हा पाडू तेव्हा तुम्हाला दाखवू. इकडे काकाला पण पेरू सापडला आहे वरती, भरपूर पेरू लागले पण जास्त पिकेल असते ते आम्ही नाही घेत, आणि काय गारशील गारशीलच घेतोय. तर चला आता पेरू आपण टेस्ट करूया. चांगलं मस्त भारी खायला. रोज पाऊस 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 खतरनाक. मित्रांनो पाऊस आला आहे, तर आम्ही आता केळीच्या झाड केळीच्या झाडाखाली लपलोय मित्रांनो. पाऊस भरपूर आला आहे, अजून पण चालू आहे. पंधरा वीस मिनटं झालं, वल्ला पण झालो आहे बघा, थोडा वल्ला झाला आहे, कारण केळीचा केळीच्या पानावरून पूर्ण पाऊस पडतोय आमच्यावर पाणी. आणि इकडे बघा केळीची फणी, पूर्ण केळीच केळी आहे. हे बघा इकडे केळी आहे, इकडे केळी आहे. मित्रांनो, कामावर आल्यानंतर केव्हा पाऊस येईल काय होईल माहितीच नाही. पाण्यात उन्हात काम करावं लागतं. आता उघडलं तर ठीक आहे, नाही तर आम्हाला मग आता पावसातच करावं लागणार आहे. आता वाजले दुपारचे दोन. आता जेवणाची बी सुट्टी पण झाली, पण पाऊस चालू आहे. आता आम्हाला तिकडे जेवण करायला जायचं आहे. अजून पाऊस काय उघडे ना. आता बघू, आता उघडल्यानंतर जाणार आहे. तुम्हाला मी केळीच्या भरपूर फणी लागले आहे. इकडे एक दाखवली तुम्हाला, मी पूर्ण दाखवतोय. आणि समोरचा आवकंठीचं झाड आहे ते पण दाखवतोय. तर असं असतं शेतकरी जीवन. अजून हे बघा आवकंठीचं झाड आहे मित्रांनो, हा बघा आवकंठ्या पण लागल्या. चला आता आम्ही चालू आहे तिकडे. अजून हे बघा आवकंठीचं झाड आहे मित्रांनो, हा बघा आवकंठ्या पण लागल्या. चला आता आम्ही चालू आहे तिकडे, कारण पाऊस काय उघडणार नाही. तर आता हे बघा पाऊस चालू आहे. आता जेवण करायचं आम्हाला. चालू नारळाचं झाड आहे, हे बघा नारळ पण लागले. बघा पाऊस बघा डोंगरावरती पूर्ण पॅक झालाय. बर आणतो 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 इकडे आहे ना, पूर्ण वर झालंय. भिजायला पण मजा वाटते ना पावसामध्ये. मित्रांनो काही पण म्हणा, पण पावसामध्ये भिजण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. काय पाऊस चालूच आहे मित्रांनो, एक दोन तास झाले. आमचं जेवण पण झाला, चहा पण झाला, पण पाऊस काय अजून उघडे ना. तर आता दुपारनंतरच आता आपली सुट्टी होणार आहे असं वाटतंय, कारण पाऊस उघडायचं नावच घेत नाही. मित्रांनो पाऊस कमी झाला आहे. आता आम्ही रेनकोट घालून आलो आहे बघा, कारण आता चार वाजले आहेत आणि दीड एक तास पाऊस फुल पडला आहे. आणि आता थोड्यासाठी म्हणलं सुट्टी करण्यापेक्षा आता रेनकोट घालून घेतला आहे. आता काम चालू आहे, कारण जास्त पावसात काम करता नव्हतं येत, पण आता रेनकोट घालून आता पाऊस कमी होत आला आहे, तर आता आपल्याला काय अडचण नाही काम करायला. तर चला आता आपण स्टार्ट करतोय, तुमची बायडिंग करायची आहे, मग आपण घरी जाणार आहे अजून एक दीड तासाने. ठीक आहे, चला आम्ही आता काम चालू करतोय. मित्रांनो हे बघा आवळकांठी मस्त आहे ना. आता आम्ही आवळ पण टिपली आहे त्या खायला. मित्रांनो, आजचं काम झालं आहे. आता आमची सुट्टी पण झाली. आता आम्ही निघालो आहे घरी. आणि हे बघा, आम्ही तारा पण वाढले आहेत. आज पाऊस दुपारी भरपूर आला होता, दोन तीन तास पाऊस चालू होता. म्हटलं आता सुट्टीच पडेल. आम्ही म्हटलं आता पाऊस बघायला घरी जावं लागेल, पण मग तेवढ्यात पाऊस पण कमी झाला. म्हटलं चला आता कामाला लागू, तेवढाच दिवस पण पूर्ण होऊन जाईल आणि काम पण उरकल.
पकड आणली होती ना?
तर मग आता आमचं काम झालं आहे.
पकड आणले.
पकड तिकडंच असेल, त्या डबड्यात असाल, डबड्यात पहा बरं आहे का. तर झालं आहे, आता आम्ही घरी निघलो. ते काका आता तिकडे गेले डबडा आणायला, म्हणजे पकड तारीन ते ठेवले होते. तर आता निघलो आहे. तर आजचा ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असं लाईक सबस्क्राईब करून घ्या. आणि भेटूया आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. कारण आता मी आता घरी निघलो आहे. आता हा ब्लॉग मी या ठिकाणी सेंड करतो. तर भेटूया चला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याला. चला.